धन्यता कधी प्राप्त होते महाराज? जन्माला आल्यानंतर काही मिळवायचं शिल्लक जेव्हा राहत नाही तेव्हाच जीवनाला धन्यता प्राप्त होते. आमची लाकडं जरी नदीला गेली तरी आमची आशा संपत नाही. आम्ही निरीच्छ होत नाही. आमची वासना ध्यानात घ्या. जन्म आणि मृत्यूला कारण एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे वासना. पूर्वीचा काळ होता महाराज, एक कंजूस सोनार होता. अंतकाळ जवळ आला होता, अंगामध्ये ज्वर भरला होता आणि मुलांनी बोलवून आणलं वैद्याला. वैद्याला बोलवून आणलं, वैद्यानं त्याची तपासणी केली आणि वैद्य बोलला, अहो म्हणले तापाचं प्रमाण खूप खूप जास्त आहे. मुलं म्हणली किती आहे? म्हणले 105 ताप आहे. आता 105 म्हणजे काय? ताप आहे. पण 105 आकडा सोनाराच्या कानावर गेला. पूर्वीचा काळ बर का. जसा 105 आकडा त्याच्या कानावर गेला तसं ते जाबडत उठलं, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक. मी 80च्या भावात घेतलं या. काय सोनं. म्हणजे महाराज अंतकाळ जवळ आलंय, काळाच्या मुखात जायला निघालं. आणि माऊली खूप गोड ओवी वापरतात. दरदरू सापे गिळत तू आहे उभा, की ते माशी आवे टाळी जिव्हा, तैसे प्राणिया कवण्या लोभा वाढवी ती तृष्णा. अतिशय सुंदर दृष्टांत आहे ज्ञानोबारायांच्या 9व्या अध्यायातला. माऊली म्हणतात सापानं बेडकाला आपल्या मुखामध्ये पकडलेलं आहे आणि बेडकाला जो गिळलेला आहे ना, जवळजवळ अर्धा गिळलेला आहे. आणि अशा वेळेला बेडकाच्या समोर एक छोटस चिलट येतंय, पण बेडकाच्या ध्यानात येत नाही मला अर्ध गिळलेलं आहे. त्याचं चित्त, त्याची वासना त्या चिलटावर जाते आणि त्या चिलटाला गिळण्याचा ते प्रयत्न करत. माऊली खूप गोड सांगतात, तसं कोणाला 50 वर्षे गिळलं, कोणाला 75 वर्षे गिळलेलं आहे, कोणाला 80 गिळलेलं आहे, तरी सुद्धा अंतकरणातून संसाराची वासना संपत.
आणि मोक्ष कशाला म्हणतात याचं शास्त्र उत्तर सांगतं, वासना संशयो नाम मोक्ष. वासनेचा क्षय नामे मोक्ष. जोपर्यंत वासना नाहीशी होत नाही तोपर्यंत जीवाला मुक्ती प्राप्त होत नाही होत. आणि मुक्ती हा माणसाच्या जीवनातला कितवा पुरुषार्थ आहे? चौथा पुरुषार्थ आहे, शेवटचा पुरुषार्थ आहे. माणसानं मुक्त झाल्याशिवाय मरूच नाही. पण काही लोक म्हणतात आताच मुक्ती करता प्रयत्न का करावे, मेल्यानंतर मुक्ती आपोआप मिळते. पण माऊली म्हणतात मोक्ष मेल्या पाठी आम्हाशी होईल, ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख. माऊली म्हणतात अशी लोक मूर्ख आहेत, मेल्यानंतर मुक्ती नाही, जिवंतपणी माणसानं काय झालं पाहिजे, मुक्त झालं पाहिजे. आणि याकरता साधना आहे. महाराज म्हणतात आज माझ्या जन्माचं सार्थक झालं, जन्म आलो त्याचे आजी फळ.